आमचं कोळी सर म्हटलं आज रविवार कुठंतरी जाऊया. मी पण म्हटलं चला की मग. काढली गाडी आणि निघाल सुसाट आणि थेट भज्याच्या गाड्यावरच. हॅ गरम गरम भजी बघून तोंडाला पाणी सुटलं राव. खाल्ली भजी चापून. गार वातावरणात गरम गरम भजी भारीच लावली राव. हिरवागार परिसर बघून मन आवरलं नाही. गाणी म्हटली आणि निवांत डान्स पण केला हिरव्यागार माळरानावरती. आणि एकदाच पोचलो मंगसुळी येथील मल्लया देवस्थानच्या दर्शनाला. गर्दी जाम गर्दी राव. आणि आमचं हे कोळी सर. आणि बेगी बेगी पोचलो एकदा देवळात.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
दर्शन घेतलं, कापूर उदबत्ती लावली, नारळ फोडला आणि एक फोटो पण काढला. आणि गाड्यांच्या गर्दीत माझी कुठं गाडी सापडते. शेवटी हुडकत हुडकत एकाहत्तर त्रेचाळीस जवळ आलोच. आणि गाडी कुठं सुरू होती, रिकामधून बाटल्या शोधल्या आणि एका दादाच्या गाडीवर गेलो थेट पेट्रोल पंपावर. घेतलं पेट्रोल आणि आलो परत. आणि कोळी सरांनी घातलं गाडीत पेट्रोल आणि मग सुरू झाली गाडी. आणि कोळी सरांना सुखरूप सोडलं त्यांच्या घरात.